नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी 2014 पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनांचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी अंदाजे 25,000हून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात, असं आयोजक संतोष डावखर यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी डावखर infra, Regency group, Samarth petroleum, ANS solution, Dawkhar फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा 29 व 30 जानेवारी 2024 रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 या वेळेत आयोजित करण्यात आली आहे. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य असून शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलंय. तसेच पोस्टर स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलंय. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिकं, विशेष प्रमाणपत्र देण्यात येणार असून यावर्षी 45 शाळा सहभागी झाल्यात. प्रदर्शनाचं सूत्रसंचालन कलाकार प्रणव भांबुरे करतायत. 5 ते 7 आणि 8 ते 10 अशा दोन गटांमध्ये स्पर्धा होणार असून 1.5 लाखांचं रोख रक्कम बक्षीस विजेत्यांना दिलं जाणार आहे. विज्ञान प्रदर्शनासाठी सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचं प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण, शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम असे विषय देण्यात आले असून पोस्टर स्पर्धेसाठी भारताचे पर्यटन, फिटनेस व जंक फूड आणि भारताचं यशस्वी उपग्रह असे विविध विषय देण्यात आलेत. Bureau report, Indian TV news.
14 वर्षापासून, 2014पासून एक्झिबिशन भरत आहेत. काय सांगू शकता या एक्झिबिशन महत्त्वाचं?
दरवर्षी आम्ही विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने आम्ही वैज्ञानिक प्रदर्शन घडवत असतो. भारतीय शास्त्रज्ञांचे झेंडे जे आहेत ते जागतिक पातळीवर नोंदवले गेलेले आहेत आणि दरवर्षी ते नोंदवले जात आहेत. तर डोंबिवली कल्याणमधून सुद्धा पुढच्या भारतीयाचे जे काही वैज्ञानिक असतील मोठमोठे, त्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधले सुद्धा वैज्ञानिक नक्कीच असतील आणि त्यांच्या कुठेतरी सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांच्या काही नवीन नवीन आयडियाज असतात त्या कुठेतरी इतर लोकांसमोर पुढे यावा या उद्देशाने आम्ही दरवर्षी हे वैज्ञानिक प्रदर्शन घडवत असतो. त्याचबरोबर हे जे काही आयडियाज आहेत, या ज्या काही कल्पना आहेत नवनवीन, त्या कल्पना बाकीच्या विद्यार्थ्यांबरोबर सुद्धा शेअर व्हावा या उद्देशाने सुद्धा आम्ही बऱ्याचशा शाळांना बसेस वगैरे करून देत असतो. काही शाळेच्या स्वतःच्या बसेस असतात आणि ते जवळजवळ या 2 दिवसात 29 आणि 30 तारखेला दरवर्षी या 2 दिवसात 25,000पेक्षा जास्त विद्यार्थी आणि जवळजवळ 3 ते 4 हजार पॅरेंट्स आणि जवळजवळ 400 ते 500 शिक्षक अशा पद्धतीने या प्रदर्शनीला भेट देत असतात. तर मी आमची तुमच्या प्रसारमाध्यमांच्या द्वारे विनंती सर्वांना की हे विनामूल्य प्रदर्शन आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही याचा लाभ घ्यावा, जेणेकरून तुमचा तुमच्या पाल्यांना त्याचा पुढे जाऊन नक्कीच उपयोग होईल.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.